मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण कासेगावचं मैदान मित्रांनो, कासेगावचं मैदान होणार आहे आणि कासेगावच्या मैदानाला पहिलं बक्षीस आहे 1 BHK. आता 1 BHKचं मैदान म्हणजे किती मोठं मैदान मित्रांनो. आजपर्यंत मैदान असं झालं नाही की पहिलंच मैदान आहे की 1 BHKचं जयंत केसरी कासेगावला मैदान आहे मित्रांनो. आणि अनेक लोकांचा फोन येतो सकाळ दररोज, म्हणजे कालच्या दररोज येत होता, बाबा, हे पायरा पायरा हे खरा आहे का, हे पायरा खरा आहे का? एक अंदाज वर्तवला जातोय की आपल्या चर्चा मित्रांनो की पैर असतलच असं अशातली गोष्ट नाही किंवा असू पण शकतात नसू पण शकतात, पण एक अंदाज वर्तवला जातोय की लोकांकडून अनेक जणांचा फोन येतो, ह्याचा पायरा ह्याच्याबरोबर असू शकतो का, त्याचा पायरा त्याच्याबरोबर असू शकतो का. तर पहिला पायरा आहे मित्रांनो बकासूर, महाराष्ट्राचा लाडका बकासूर आणि बलमा हा पायरा असू शकतो मित्रांनो. नंतर निंबाळकर सरांचा सर्जा आणि फाजीलराव हा पण पायरा पायरा असू शकतो मित्रांनो. नंतर शिरसवडीचा रायफल आणि MM चा राजा हा पण पायरा असू शकतो मित्रांनो. सरदार आणि वादळ हा पण पायरा मित्रांनो असू शकतो. सुंदर आणि सुळेवाडीला जो सुंदर पळाला तो सुंदर असं हा पायरा असू शकतो. टेस्टर आणि माणिक हा पायरा असू शकतो मित्रांनो. बारका सोन्या आणि 31 लाखाची खरेदी, माधवमुठीचे शेटने 31 लाखाची खरेदी केली गंगोतीकराचा मल्हार म्हणून तो पायरा आहे मित्रांनो. पिस्टन आणि रायफल 81 81 आणि बावऱ्या आणि गुरु. आता राहिला पायरा मित्रांनो घरणिकीचा राजा आणि हरण्या हा पण पायरा असू शकतो मित्रांनो. तर अशी पैरे आहेत मित्रांनो. तर ह्यातून एखादा पायरा चेंज पण होऊ शकतो किंवा हाच पायरा ही पण पैरा पळू शकतात. तर मित्रांनो, कोण होईल फ्लॅटचा मानकरी बघूया उद्या. धन्यवाद.